विषय आहे खड्डा. खड्डा बोलल्यानंतर आपल्या सर्वांना ज्ञात आहे की अनेक लोक त्या खड्ड्यामध्ये प्रवास करताना जो कोण अभियंता असतो किंवा जे कोण करणारे कॉन्ट्रॅक्टर असतात त्यांना शिव्या देतात, शाप देतात. पण इथे एक वेगळीच भन्नाट कल्पना घेऊन युनिटी सोशल ग्रुप इथे आलेली आहे. आपण पाहूया काय ती भन्नाट कल्पना आहे आणि त्या खड्ड्यांना कसं पॉझिटिव्ह घेतलंय ते आपण बातमीमध्ये सविस्तर पाहणार आहोत.
नंबर, एक नंबर. घे ती बंडी घे रे. काय डोळा बघता तुम्ही? काय काय बाबा? हे फुला घ्या तिथे, फुला घ्या. गाडी आणि त्या काठी घ्या. गाडी घे काठी. हा, एक नंबर. यातून आपल्याला हा, एक नंबर.
ते.
चिपळूण लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आज एक अनोखी बातमी आपण घेऊन येत आहोत. विषय आहे खड्डा. खड्डा बोलल्यानंतर आपल्या सर्वांना ज्ञात आहे की अनेक लोक त्या खड्ड्यामध्ये प्रवास करताना जो कोण अभियंता असतो किंवा जे कोण करणारे कॉन्ट्रॅक्टर असतात त्यांना शिव्या देतात, शाप देतात. पण इथे एक वेगळीच भन्नाट कल्पना घेऊन युनिटी सोशल ग्रुप इथे आलेली आहे. आपण पाहूया काय ती भन्नाट कल्पना आहे आणि त्या खड्ड्यांना कसं पॉझिटिव्ह घेतलंय ते आपण बातमीमध्ये सविस्तर पाहणार आहोत. चिपळूण लाईव्ह मध्ये आपल्या युनिटी सोशल ग्रुपच्या सर्व सदस्याचं स्वागत आहे. आपण हे झाडं लावताय आज खड्ड्यामध्ये, याच्या पाठची कल्पना काय आणि पार्श्वभूमी काय आहे?
साधारणतः सर्वप्रथम चिपळूण लाईव्हचं मी आमच्या युनिटी सोशल ग्रुपच्या वतीनं त्यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो त्यांना. आणि आज तुमच्या माध्यमातून आम्हाला लोकांपर्यंत जाता येणार आहे, सहजासहजी आमच्या भावना लोकांपर्यंत पोहोचवता येणार आहेत. आज जवळपास 10 ते 15 वेळा नागरिक वगैरे सगळे जाऊन वेगवेगळ्या संस्थांनी नगरपालिकेत जाऊन निवेदनं दिली खड्ड्याबाबत. दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण आता गणपती <clears throat> विसर्जन आहे, उद्याला गणपती विसर्जन आहे. उद्याला बहुतांश जे विसर्जन आहे आमचं विसर्जन घाट गोवळकोट रोडवर असल्यामुळे बहुतांश जवळपास चिपळूणच्या सगळ्या त्या गणेश मूर्ती आणि त्या सगळ्या इकडनंच नेल्या जातात आणि ह्या विसर्जन घाटावर ते येतात. आज रस्त्याची जर अवस्था आपण बघितली तर तुमच्या लक्षात येईल की रस्ता दिसतच नाही, सगळी शेती वगैरे झालेली आहे. मग आम्ही असा विचार केला साधारण युनिटी सोशल ग्रुपच्या माध्यमातून की कुठेतरी त्या रस्त्यामध्ये झाडं वगैरे जगवता येतील का, कारण वृक्षतोडी वगैरे एवढी सगळी प्रचंड वाढलेली आहे आणि वृक्षारोपण कुठे होत नाही. आणि नगरपालिकेच्या माध्यमातून आम्हाला ही चांगली जागा आणि चांगलं नगरपालिकेचं एक चांगलं आम्हाला योगदान दिसतंय यामध्ये की ते आम्हाला वाव देत आहेत आणि ह्या प्रकारे आम्हाला वृक्षारोपणासाठी जाता येईल. ह्या जर अशा पडलेल्या खड्ड्याचा जर वापर आम्ही वृक्षारोपणासाठी केला तर पाणी तर तुम्ही बघताय, चिखल तर आहे, म्हणजे झाडं ही चांगल्या प्रकारे इथं जगतील आणि मग पेरू असतील, फणस असतील, आंबे असतील, भातशेती सुद्धा काही प्रमाणात आम्हाला रोडवर करता येईल. मग आम्ही आता हे गोवळकोट रोडवरनं आम्ही आज सुरुवात करतो आणि इथे आमची एकदा लागवड पूर्ण झाली की त्याचा सगळा आम्ही रिपोर्ट नगरपालिकेला पुन्हा एकदा देऊ आणि मग पूर्ण चिपळूणमध्ये आम्ही ही अशी मोहीम राबवू आणि जिथे जिथे खड्डे आहेत ते जिथे जिथे ही असे असं म्हणजे रस्ता जिथे दिसायला पण आपल्याला नुसतं नावाला रस्ता आहे आणि सगळे खड्डे आहेत, तर अशा ठिकाणी आपण तिथे पण वृक्षारोपण करू. अशी एक चांगली भावना, एक पॉझिटिव्ह थॉट म्हणून आम्ही सगळ्यांनी हा निर्णय घेतलाय की गोवळकोट रोडवर एक आपण एक उदाहरण आपण आधी हे ठेवूया आणि इथे वृक्षारोपण करून हा सगळा रिपोर्ट नगरपालिकेला देऊया आणि त्यांच्या परवानगीने उर्वरित ज्या भागात चिपळूणात जिथे जिथे खड्डे वगैरे असतील तिथे आम्ही वृक्षारोपण करू. मग ते आंब्याचे झाडं असतील, पेरू असतील, फणस असतील, चांगली चांगली झाडं आम्ही तिथे लावू आणि कुठेतरी त्याचा लोकांना फायदा होईल. अशा प्रकारे आम्ही हे आज हे आम्ही आता पाऊल उचलत आहोत. आणि परत एकदा मी तुम्हाला सांगेन की चिपळूण लाईव्हचं आम्ही <clears throat> मनापासून आम्ही आभारी आहोत, मनापासून आम्ही त्यांचे आभार मानतो की तुमच्या माध्यमातून आज आम्हाला लोकांपर्यंत पोहोचता येते. धन्यवाद.
फोटो काढून काय होणार? है, अरे इसको मत लगा, वो लाल कोई लगा, लाल
भाई
फोटो बिटो पण घ्या जरा. आणि अजून
वारंवार नगरपालिकेला निवेदन देण्यात आलेले आहेत. बरेचसे लोकांनी दिले, इथल्या नागरिकांनी दिले. आम्ही युनिटी सोशल ग्रुपच्या माध्यमातून सुद्धा त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. रस्त्यावर जे खड्डे पडलेत त्याचा काहीतरी इलाज व्हावा, तर ते त्यांच्याकडे दुर्लक्ष करीत आहेत. बऱ्याचशा ठिकाणी आपण जर बघितलं तर रस्त्यावरती चालायला पण जागा नाही राहिलेली आहे. तर याच्याने करून गाड्यांना त्रास होतोय, येणाऱ्या माणसाला त्रास होतोय, पाणी तुंबतोय त्या खड्ड्यांमध्ये, ते पाणी अंगावर उडते लोकांच्या. म्हणून आम्ही असा निर्णय घेतला आहे की आपण या झाडा खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करू, त्याच्यातून झाडाची वाढ होईल, जे फळे येतील ते फळांचा कुठेतरी नागरिकांना फायदा होईल, फणस येतील, आंबा येईल, बरेच काय आहे. तर त्या हिशोबाने आपण हे पाऊल उचलतोय आणि इथं रस्त्यावरती जे खड्डे पडले तिथे आपण वृक्षारोपण करतोय.
धन्यवाद.
आज नेमकी वेगवेगळी भन्नाट कल्पना आहे आणि ती सोशल युनिटी ग्रुपच्या सदस्यांच्या डोक्यात आलेली कल्पना आहे. आणि दुसरी एक भन्नाट कल्पना अशी आहे की आता जिथे मी उभा आहे तिथे काय प्रमाणात पाणी साचतं, हा एकच भाग नाही गोलकुंड रोडचा, अनेक भागामध्ये पाणी साचतं आणि त्या भागामध्ये नेमकं ते काय करू इच्छित आहेत ते आपण पाहूया. या तलावा संदर्भात आपल्या युनिटी सोशल ग्रुपच्या माध्यमातून एक दुसरी बनाट कल्पना आहे, ती काय बनाट कल्पना आहे?
कल्पना म्हणजे बोलायचा विषय की आता जरासा पाणी पाऊस लागलो तरी पण आता पाणी भरतं. त्यासाठी आमच्या नगरपालिकेला आमची विनंती आहे, आमची मागणी आहे की इथं तलावासाठी त्यांनी आम्हाला ही जागा द्यावी, जेणेकरून हे जे खड्ड्यातलं आम्ही झाडं लावले ते झाडाला पाणी लावायला पण आम्हाला इझी पडेल आणि लहान पोरा इथं खेळायला बिलायला पण त्यांना पण ते त्याला चांगलं वाटेल. म्हणून त्यांना आमची ही मागणी आहे नगरपालिकेला की इथं तलावासाठी त्यांनी आम्हाला मंजुरी द्यावी, जागा द्यावी.
फोटो निकालता
त्याचा पण बोलला बरोबर आहे.
अजिबात
आपण पाहतोय हा दुसरा स्पॉट आहे गोलकुंड रोडचा. इथे भरपूर प्रमाणात पाणी साचलं जातं. थोडाही पाऊस लागला तरी अर्धा रोड पाण्याने व्यापला जातो आणि काही अंशी रोड शिल्लक असतो वाहतुकीसाठी. आता इथे दुसरी एक बनाट कल्पना युनिटी सोशल ग्रुपच्या माध्यमातून येत आहे, ती पाहूया नेमकी काय बनाट कल्पना आहे.
इथे आपण पाहतोय एवढी मोठी जागा व्यापलेली आहे जिथे लोकांना प्रवास करता येत नाही आणि त्या ठिकाणी झाडं लावली आहे. दुसरी काय मागणी आहे ती पाहूया. आणखी तिथे पेरणी पण करण्यात आलेली आहे, भाताची पेरणी. आणखी एक तिसरी भन्नाट कल्पना युनिटी सोशल ग्रुपच्या माध्यमातून आलेली आहे, ती नेमकी काय आहे ते आपण पाहूया.
साधारणतः जर आपण आज या रस्त्याची जर अवस्था बघितली तर अर्ध्यापेक्षा जास्त रस्ता पाण्याने भरलेला आहे, म्हणजे जवळपास स्विमिंग पूल तयार झालेला आहे. तर आम्ही आता असा विचार केला की नाहीतरी रस्ता तर होणार नाही किंवा खड्डे वगैरे बुजवले जाणार नाहीत. मग त्याच्यातनं पॉझिटिव्ह आम्ही संकल्पना अशी करतोय की साधारण इथे पण एक स्विमिंग पूल बनवावा, म्हणजे इथे बरीचशी लहान पोरं जी आहेत त्यांना कुठेतरी बाहेर लांब जायला नको आणि बाहेर अपघात वगैरे पाण्यात वगैरे खूप मोठे होतात, त्याच्यामुळे ते इथल्या इथे स्विमिंग पूल असेल तर ते लोकांना, नागरिकांना इथलं <clears throat> बरं पडेल. तर त्या पद्धतीने आम्ही त्या स्विमिंग पूलसाठी सुद्धा आम्ही नगरपालिकेजवळ मागणी करणार आहोत. त्याशिवाय जे पाणी जे आता इथे आम्ही वृक्षारोपण करतोय, म्हणजे आंबा, फणस, पेरू वगैरे ही जी झाडं आम्ही इथे लावतोय या खड्ड्यामध्ये, त्याचं कुठेतरी पाणी कमी पडू नये म्हणून त्याचा ह्या पाण्याचा आम्हाला तिथे वापर करता येईल. आणि ही संकल्पना आमची कंप्लीट झाली, पूर्ण झाली की आता आम्ही रिपोर्ट नगरपालिकेला देऊ आणि मग चिपळूणमध्ये जिथे जिथे खड्डे आहेत, जिथे पाणी असं साचतंय रस्त्यावर, जिथे नगरपालिका लक्ष देऊ शकत नाही काय कारणास्तव, त्या सगळ्या गोष्टी तिथे सगळीकडे आम्हाला झाडं वृक्ष लावण्याची आम्हाला त्यांनी परमिशन द्यावी, परवानगी द्यावी आणि असे छोटे छोटे स्विमिंग पूल तयार करून नागरिकांची जी गैरसोय होते ती मिटवावी अशी. याशिवाय दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे कसं की बहुतांश लोक इथे राहतात आणि पर्यटनासाठी बाहेर जातात, कुठेतरी स्विमिंग पूल वगैरे याच्यासाठी बाहेर जातात आणि एवढ्या लांब त्यांचा खर्च होतो. त्याऐवजी त्या इथेच ते लोक येतील आणि तिकीट आम्ही साधारणतः कमी स्वस्त ठेवू, म्हणजे एक 5 रुपये वगैरे 6 रुपये असं तिकीट ठेवू, जेणेकरून नागरिकांचे पैसे पण वाचतील आणि जवळच्या जवळ त्यांना स्विमिंग पूल मिळेल, एक सुविधा त्यांना मिळेल. एवढंच आम्ही ह्यासाठी आम्ही जास्त प्रयत्न करतो. ऐकू काय का?
युनिटी सोशल ग्रुपच्या वतीनं जे आपण आता डोळ्यासमोर या ठिकाणी पाहतोय, या बाबतीत गेल्या 8 दिवसापूर्वी याच कार्यकर्त्याने ज्या वेळेला या समस्यांच्या बाबतीत सीओला निवेदन दिला नाही, त्यावेळेला ह्या कार्यकर्त्यांच्या बरोबर मी स्वतः हजर होतो. आज हा प्रशासनावरचा रोष या ठिकाणी या भागातले कार्यकर्ते व्यक्त करतायत. माझी प्रशासनाला देखील विनंती आहे की ऐन सणावाराच्या दिवशी, गौरी गणपतीच्या सणावाराच्या दिवशी हे जे रस्त्यामध्ये खड्डे भरलेत, हे खड्डे कुठेतरी भरावेत एवढीच अपेक्षा या कार्यकर्त्यांच्या इथं आहे. प्रशासनानं अगदी जाणीवपूर्वक याच्याकडे लक्ष देऊन 1-2 दिवसात हे खड्डे भरावेत अशी प्रशासनाला या कार्यकर्त्यांच्या वतीने विनंती करतोय. धन्यवाद.
लेकिन हम झाड़ लगा रहे हैं क्योंकि हमको फल भी मिलेंगे.
इथे मला भाजी तरकारी हे करायला मला जागा पाहिजे आणि काय इथे रिक्षा वगैरे चालणार नाही, खड्ड्यात खड्ड्यात ते रिक्षा वगैरे चालणार नाही.
आणखी एक भन्नाट कल्पना सोशल युनिटीच्या ग्रुपच्या माध्यमातून आली आहे, कारण इथे जे काय करतायत ते लोकांच्या सोयीसाठी करतायत, पण त्यातलाच एक सदस्य आहे, तो सांगताय की मला मी जागा मागणी करणार आहे भाजी तरकारी लावण्यासाठी. हे रस्त्याच्या म्हणजे रस्त्यामध्ये जागा उपयोगात रहदारीच्या आणि प्रवाशांच्या येत नाही, गाडी चालवता येत नाही, अशी जागा भाजी तरकारीसाठी मागणार आहेत. आपण पाहूया त्यांचं काय म्हणणं आहे.
नगरपालिकेचं हे आहे मला की मला ही जागा मला भाजी तरकारीला पाहिजे, कारण हे जागा गाडी चालवायचा उपयोग नाही आहे, बरोबर?
गाडी चालत पण नाही,
गाडी चालत पण नाही, किचड अंगात उडतो आणि भाजी तरकारी महाग झाली आहेत, गाडी झाल्या महाग झाली आहेत, इथून लांबून यायचं आहे, पण इथे चालले, इथे खड्ड्यामध्ये भाजी तरकारी आणले,
टोमॅटो पण महाग होणार नाही. होणार. लावली तर बरं,
भाजी तरकारी लावले तर परत आम्हाला कुठे जायची गरज नाही आणि आम्हाला स्वस्त पण भेटणार, नागरिकाला वाटायला पण भेटणार, काय ते झालं ते आम्हाला वाटायला पण भेटणार.
नागरिकांना वाटलं टोमॅटो असतील, भेंडी असतील, वांगी आहे, वांगी आहे, सगळं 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 फुकट वाटतं.
टोमॅटो आहे, भेंडी आहे आणि वांगी आहे, गवार आहे, पालक भाजी आहे, हे सर्व आम्हाला फुकट फुकट हे करा, आम्ही फुकट वाटणार. पास करून द्या,
होय बोला.
युनिटी सोशल ग्रुपचे एक सदस्य आहेत खेडेकर, त्यांची कल्पना आहे की ही जागा मला भेटावी, अशी काय निवेदन देणार आहात का आपण नगरपालिकेला?
देणार आहेत आम्ही.
हो, घेतलं घेतलं. नाही नाही, रस्ते ट्रॅफिक केले ना, इथे खड्डे पडत ना.
वो झाड़ गिरेगा तो निकलेगा.
गोलपूर रोडला माझा व्यवसाय आहे डीजे शॉप म्हणून स्टेशनरी वगैरेचा. आता हे आमचे जे कस्टमर वगैरे येतात ते खड्ड्यात येतात आणि आमचे ते रोपण लावलेले आहेत. आता ह्याच्यावर झाडं वगैरे आलेले आहेत आणि हे झाड आता मोठे झाल्यानंतर आमच्या दुकानाचा त्रास येईल. त्यासाठी आम्ही लोकांना सांगतो का लवकरात लवकर आपले रस्त्याचा कसं निवारण करावा आणि आपल्या सोय कसं व्हावी स्टेशनरीसाठी आणि आमच्या रोडावासाठी, त्यासाठी लवकरात लवकर म्युन्सिपाल्टीने ह्याचा काहीतरी मार्ग करावा.
बॅनर घे, ही लाव त्याच्यावर, टॅग लाव.
अजून एक याला पण टॅग लावूया.
पाच मिनिटं
युनिटी सोशल ग्रुपच्या माध्यमातून किती पॉझिटिव्ह घेतलं गेलंय, मगाचपासून आपण चित्रीकरण करतोय आणि हे शेवटचं चित्रीकरण आहे, पण ही एक पॉझिटिव्ह बातमी पहिल्यांदाच जनतेसमोर येत आहे चिपळूण लाईव्हच्या माध्यमातून की खड्डे झाले असले तरी त्या खड्ड्यांना कसं चांगलं रूप, चांगलं स्वरूप देता येईल आणि त्यातली एक पाचवी भन्नाट कल्पना त्यांच्या विचारांमध्ये आहे, तर ते पाहूया आपण त्यांची काय भन्नाट कल्पना आहे. आपली पाचवी जी भन्नाट कल्पना आहे खड्ड्याविषयी, तर ती काय आहे?
साधारणतः जर बघितलं जातं आपण तर थोडंसं आपण रोजगाराबद्दल पण विचार केला पाहिजे, आज गरजेचं आहे. आज मंत्रालयात जर एक काम निघालं तर साधारण ते काम TS ला वगैरे जाऊन पास होऊन कॉन्ट्रॅक्टर पर्यंत जाऊन त्याचं सगळं पेमेंट वगैरे होईपर्यंत काही लोकांना रोजगार मिळतो, एक ठराविक लोकांना रोजगार मिळतो. केंद्राकडनं किंवा राज्य शासनाकडे हे सगळं केलं जातं. आज तर ह्यामुळे आता तुम्ही इथे जर बघितलं तर ह्या अभियंतांमुळे आज किती लोकांना रोजगार आहे बघा. आज या खड्ड्यांमुळे ज्या गाड्या इथलं रोज ये जा करतायत त्या पंक्चर होतात. आता हे समोरच बघा, हे आमचे पंक्चरचं दुकान आहे यांचं. आज निव्वळ यांचा जो रोजगार वाढला आहे तो आज ह्या खड्ड्यांच्यामुळे वाढलाय. खड्ड्यात गाड्या जातात, पंक्चर होतात, त्यांना ऑटोमॅटिक तिथे धंदा मिळतोय, रोजगार मिळतोय त्यांना. त्याशिवाय पुढेच गेलं तर आमच्या एका मित्राचं, आमच्या सोशल ग्रुपच्या एका सदस्याचं एक गॅरेज आहे, टू व्हीलर वगैरे जाऊन झटकन ते खराब होत, त्यापासून त्याला रोजगार मिळतोय, कामं वगैरे निघतायत, त्या गाड्या त्याच्याकडे जात आहेत. मागे ते आमचे डॉक्टर आहेत. आज खड्ड्यामुळे बघा तर गॅरेजवाल्यांना तर काम आहेत, खड्ड्यांमुळे आज हे डॉक्टर जे आमच्या ह्या भागात बरेचसे डॉक्टर राहतात काय, तर प्रवासी ज्यावेळी इथनं प्रवास करतात तर कोणाला मणक्याचा त्रास होतोय. त्या दिवशी एक टू व्हीलरवाल्या एक जोडपं जात होतं आणि ऍक्सिडेंट झाला आणि त्याच्या मिसेस त्या टू व्हीलरवाल्याच्या पडल्या, त्यांचा हात फ्रॅक्चर झाला, <clears throat> ते हॉस्पिटलाइज झालं. म्हणजे रोजगार निर्मिती ह्या खड्ड्यांमुळे डॉक्टरांना पण त्याचा रोजगार मिळतोय. पंक्चरवाले झाले, गॅरेजवाले झाले, डॉक्टर झाले, म्हणजे बऱ्याच ह्या खड्ड्यांच्यामुळे आज इतक्या लोकांचं आज घर चालतंय त्या खड्ड्यांच्या जीवावर. त्याशिवाय सारखाच प्रवास करून मणक्याचा त्रास होतो, दुखापत होते, जॉईंटला थोडीशी दुखापत होते. मग त्यासाठी मग कुठेतरी आपल्याला आयोडेक्स लागतंय, मलम लागतंय, बाम लागतंय, टॅबलेट्स लागतात, पेन किलर लागतात. तर त्याच्यामुळे ते मेडिकलला जातात. आमच्याकडे मेडिकलची पण बरीचशी दुकानं आहेत. म्हणजे ह्या खड्ड्यांमुळे मेडिकलच्या दुकानावर पण त्याचं हे पडतंय आणि त्याला त्यांच्यापासून रोजगार निर्मिती होते. म्हणजे एका अभियंतामुळे, एका अभियंत्यांच्या ह्या निर्णयामुळे एवढ्या लोकांचा रोजगार वाढतोय. मग आम्ही युनिटी सोशल ग्रुपमधनं हे आपण बघितलं, वृक्षारोपण वगैरे सगळं आम्ही केलेलंच आहे. आणि ह्याच्यापासून जी फळं वगैरे आम्ही विकणार नाही फळं ह्याच्यावरती, आम्ही आंबे विकणार नाही, आम्ही फळंच विकणार, आम्ही सगळं फुकटमध्ये इथल्या नागरिकांना वाटणार आहोत. आणि ज्यांना गरज पाहिजे असतील ते स्वतःने त्यांनी येऊन तोडून घ्यावे, आमचं काहीच बंधन असणार नाहीये. स्विमिंग पूल बाबत तर आपण म्हणलं एकदा सांगितलेलंच आहे की एकदा जर त्यांनी आम्हाला परमिशन दिली, परवानगी दिली, तर स्विमिंग पूल करून तिथे एक 2-5 रुपये तिकीट एवढं लावून, माफक तिकीट लावून आम्ही त्याचं ते हे करू. शिवाय ही एवढी मोठी जी रोजगार निर्मिती जी अभियंत्यांमुळे झालेली आहे, तर त्यासाठी आम्ही सगळे युनिटी सोशल ग्रुप चे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आम्ही अभियंत्यांचा 100% आम्ही सत्कार करू. आम्ही कोणाला हाय पाप काय श्राप आम्ही काय देत नाही, कायच नाही. आम्ही ही गोष्ट आम्ही निगेटिव्ह घेत नाही आहोत, हे पॉझिटिव्ह आहे. माझं ब्लड ग्रुप पण AB positive आहे. आम्ही सगळ्या ह्या गोष्टी पॉझिटिव्ह घेतोय आणि पॉझिटिव्हलीच आम्ही अभियंत्याचा सत्कार या आठवड्याभरात आम्ही करू. आणि हे सगळं रोजगार निर्मितीने वगैरे हे जेवढं काय हे सगळं झालं यांच्यामुळे झालं, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. आज जर बघितलं तुम्ही तर दिल्लीपासून गल्लीपर्यंत रोजगार मंत्रालय जे रोजगार देते तर ते 20 ते 30% लोकांना रोजगार मिळतो त्याच्यापासून. पण ह्या खड्ड्यांमुळे, ह्या अभियंत्यांच्या मेहरबानीने ह्या खड्ड्यांमुळे आज एवढा रोजगार वाढलाय, प्रचंड लोकांना रोजगार मिळतोय. मी सगळ्यांची नावं मागाशी घेतली, या सगळ्यांना रोजगार मिळतोय. म्हणजे एवढं महान कार्य हे करतायत. म्हणजे कुठेतरी एक नागरिक म्हणून त्यांचा सत्कार करणं हे आमची जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी आहे. म्हणून आम्ही इथले सगळे नागरिक मिळून आम्ही लवकरात लवकर अभियंत्यांचा सत्कार करू आणि त्यांचे आभार मानू. धन्यवाद.
आपण पाहतोय की खड्ड्यांना लोक निगेटिव्ह घेतात आणि वास्तविक असेल का निगेटिव्ह घेतात त्याच्या पाठची काही कारणं असतील, पण आज काही नागरिकांनी गोलकोट रोडच्या या खड्ड्यांना एवढं पॉझिटिव्ह घेतलंय, एवढं पॉझिटिव्ह घेतलंय की त्यातनं पण जे अभियंता रोजगार निर्मिती करतायत अनेक व्यवस्थेला त्यांचा सत्कार करण्याचं ठरवलंय. दुसरं असं आहे की त्या जे खड्डे जे नागरिकांच्या प्रवासासाठी उपयोगात येत नाही, नागरिकांच्या रहदारीसाठी उपयोगात येत नाही आणि तेच रस्त्यावरचे खड्डे नागरिकांच्या गाडी चालवण्यासाठी उपयोगात येत नाही, तर त्याचा दुसरा उपयोग काय करून घ्यायचं, तर काही ठिकाणी तलाव, काही ठिकाणी स्विमिंग पूल आणि काही ठिकाणी झाडं, फळ झाडं लावण्याचं एक मोठा कार्यक्रम हाती घेणार आहेत आणि तसे ते निवेदन देणार आहेत. नगरपालिकेने परमिशन दिली तर खरोखर काही वर्षात इथल्या नागरिकांना फळझाडं म्हणजे त्या फळझाडावरती जी फळं सीझन वाईज येतील ती चाकायला भेटतील. त्यानंतर लहान मुलांना जे काही स्विमिंग पूल निर्माण होईल त्या स्विमिंग पूल मध्ये त्यांना मौज मस्ती करता येईल आणि त्या तलावाचं इथे या परिसरामध्ये काही ठिकाणी झाडाला लागणारं पाणी त्याच्या माध्यमातून घेता येईल. एक अशी भन्नाट कल्पना पहिल्यांदाच.